हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत राजसी neckless. ही जी jwelary आहे सध्या ट्रेंडमध्ये आहे, कारण यामध्ये त्यांच्या युनिक डिझाईन, त्यांचं लुक आणि सगळ्याच प्रकारच्या कोणत्याही लुकवर ही परफेक्ट मॅच होते. म्हणजे तुम्ही घागरा चोली घालणार असाल, वन पीस जो लॉंग आपण लग्नामध्ये वगैरे यूज करतो तो असेल, किंवा मग साडीमधला महाराष्ट्रीयन लुक असो किंवा कोणताही, त्यावर ही jwelary एकदम परफेक्ट मॅच होते. म्हणूनच ती बायकांची पसंती आहे. आणि जे डायमंड आहे ते एकदम खूप जास्त चमकणारे नाही आहेत, लाईट आहेत आणि त्यावर कलर कॉम्बिनेशन देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्यामुळे बऱ्याच जणी जेव्हा परफेक्ट मॅच jwelary बघतात तेव्हा देखील ही jwelary व्यवस्थित जाणार आहे. किंवा मग जर आपण नॉर्मली कोणत्याही ड्रेसवर मॅच होईल, कॉन्ट्रास्ट होईल अशी देखील ही jwelary आहे.